मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जुलैपासून बदलणार D A ची रक्कम, किमान वेतनात होणार वाढ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आपण. तेव्हा मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला तुमच्या लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून त्यांचे महागाई भत्ता वाढीचे गणित बदलणार आहे. परंतु असे का होत आहे आणि ही चांगली बातमी कशी आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सध्या पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे. हे जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. महागाई भत्त्यातील पुढील वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. मात्र त्याला मंजुरी मिळण्यापूर्वी सप्टेंबर महिना असू शकतो, परंतु त्याची अंमलबजावणी जुलैपासूनच होणार आहे. आता हिशोब बदलून काय होईल ते समजून घ्या. शून्यपासून गणना सुरू होईल. सगळ्यात अगोदर पहा मित्रांनो, महागाई भत्त्याचा स्कोर ठरवणाऱ्या A I C P I निर्देशकाचे आकडे जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दरम्यान जाहीर केले जातील. त्यापैकी आतापर्यंत केवळ जानेवारी दोन हजार चोवीसची आकडेवारी समोर आली आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे आकडे ठरवतील. पन्नास टक्के महागाई भत्ता असेल तर महागाई भत्त्याचे गणित शून्य होईल. ही गणना शून्यापासून सुरू होईल आणि जेवढी उडी घेईल तितकी ती तीन ते चार टक्क्यांच्या पुढे मोजली जाईल. लेबर ब्युरोच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे गणित बदलणार आहे. मात्र सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. A I C P I आकडेवारीतून महागाई भत्ता निश्चित होतो. पहा मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता A I C P I निर्देशांक अर्थातच सी पी I W द्वारे निश्चित केला जातो. लेबर ब्युरो दर महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी ते जारी करते. मात्र हा आकडा महिनाभर उशिराने धावतो. उदाहरणार्थ जानेवारीची आकडेवारी फेब्रुवारीच्या अखेरीस येते. महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे निर्देशांकाचे आकडे ठरवतात. महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी फॉर्म्युला सुद्धा देण्यात आलेला आहे. लेबर ब्युरोने दोन महिन्याची आकडेवारी जाहीर केली नाही. मित्रांनो, औद्योगिक कामगारांसाठी सी पी I मोजण्यासाठी A I C P I क्रमांक दर महिन्याच्या शेवटच्या कायदेश कार्यदिवशी जाहीर केला जाईल. यासाठीचे इन्व्हेट कॅलेंडर यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार जानेवारीचा सी पी I क्रमांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला. फेब्रुवारी महिन्याचा सी पी I आकडा अठ्ठावीस मार्च रोजी जाहीर होणार होता, परंतु तो देण्यात आलेला नाही. त्याच ठिकाणी मार्चचा आकडाही तीस एप्रिलला जाहीर करण्यात आलेला नव्हता.
नोकरदारांना आनंदाची बातमी कशी मिळणार पहा मित्रांनो. महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल की नाही त्याची परिस्थिती स्पष्ट होणार नाही असे तज्ज्ञांचे स्पष्ट मत आहे. जुलैमध्ये अंतिम आकडा आला तरच तो शून्यवर येणार की हिशोब पन्नासच्या पुढे जाईल याची परिस्थिती स्पष्ट होईल. किमान वेतनात नऊ हजार रुपयाची वाढ होणार आहे मित्रांनो. महागाई भत्त्याची गणना शून्य जुलैपासून सुरू झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात नऊ हजार रुपयांची वाढ होईल. ही वाढ सर्वात कमी पगारावर मोजली जाणार आहे. जेव्हा महागाई भत्ता नवीन असेल तेव्हा तो मूळ वेतनात विलीन केला जाईल. मात्र यापूर्वी एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी महागाई भत्ता शून्यावर आणण्यात आला होता. त्यावेळी सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात आलेल्या होत्या. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.